ही काळी पोतगी मन्याला आयुष्य मागते धन्याला. केसारी फणी घे मैना काळी पोत मनी घे. ही केसारी फणी घे मैना काळी पोत मनी घे. ही काळी पोतगी मन्याला आयुष्य मागते धन्याला. ही काळी पोतगी मन्याला आयुष्य मागते धन्याला. केसारी फणी घे मैना काळी पोत मनी घे. ही केसारी फणी घे मैना काळी पोत मनी घे.
वाडगे माय येसुया गे बिबगे काळी पोत गे डिस्कोचं मनी गे वाची फणी गे चहाची गाळणी गे आंधळीला आरसा गे टकलीला कंगवा गे बोचरीला दंतमंजन गे माय ये सुतळी गे बांबू गे 3.5 मीटर कापाड गे गुलाल गे राखेलचा डबा घे आणि खांदेकरी पण घे, सोबतच घेऊन फिरते. वाढ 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 वाडकी अक्का वाडकी मावशी नुसतं लेकराचा फोटो काढते. अजय काय खालते का लेकराचा चेहरा बघ सुकून गेला हे काय. वाढ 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 अर्धीभर भाकर वाढ, गटगट पेटलं वाढ. तुला सुया देते, बिब देते, दोरा देते, तुझ्या म्हाताऱ्याला खेळायला खुळखुळा देते बघ. बस कवर बी खेळवत. वाढ गे मा रामाची माय हे कौशल्या बाय हे कृष्णाची माय यशोदा बाय हे परशुरामाची माय अग रेणुका बाय आणि केसरी फणी गे मैना काळी पोत मनी घ्या.
ही केसारी फणी घे मैना काळी पोत मनी घे.
आ काळी पोत घे मन्याला आयुष्य मागते धन्याला.
हे काळी पोतगी मन्याला आयुष्य मागते धन्याला.
जय हो. आग ये ग यशोदा शोभा ये, ये ग यशोदा शोभा ये, तुझ्या बबीला कानाचा जुबा घ्या.
हे तुझ्या बबीला कणातला जुबागे, बबीला कणातला जुबागे.
आग आदली भर जोंधळ दे, आदली भर जोंधळ दे, तुझ्या बाळाला जाईच काजळ घे.
हे तुझ्या बाळाला जायचं काजळ घे, बाळाला जायचं काजळ घे.
केसारी फणिग मैना काळी पोत मनी घ्या.
हे केसारी.
फणी घे मैना काळी पोत मणी घे.
आ वाडगे माय भामाबाई वाडगे माय, यशोदाबाई वाडगे माय, ये रखमाबाई वाडगे माय, ये शांताक्का वाडगे माय, ये तुला लेख होईल माझ्या पंढरपूरच्या काळ्या विट्यासारखा तुला बुरगुंडा होईल. हो, एवढा काळा होईल, एवढा काळा होईल, दिवसा सुद्धा बॅटरी लावून पाहावं लागेल, एवढा काळा होईल. वाढ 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 वाढ, हाड हाड हाड, इथली चपाती खाताना इथंच भोगतोय. वाडगे माय. अनादी सिद्ध नवल झाले, प्रेमाचे कुंकू भाळे लाविले, सद्भक्ती बोराटी हाती धरिले, सानंद कुरकुला घेऊन शकून संग लागे. खुर्चीवर बसलेले काय नाव आहे? हा प्रभाकर. मागापासून माझ्याकडे बघतोय, आणखीन खाली सुद्धा बघितलं नाही. बघा ना, सारखं माझ्याकडे नजर आहे. आवडलेली दिसती वाटतं तुम्हाला. करता का लग्न माझ्यासोबत? लग्न करता? हो, नाही म्हणू नका, कारण 2024 ची ऑफर आहे. पहा, 2024 ची ऑफर आहे, एका एक फ्री. पप्पाकडे बघ, पप्पाला टाटा कर, काय कार्टी बघ, बापाला ओळखलं तिने एवढ्या लोकांचं. वाडगे माय. ही काही साधे भिकारी नाही बरं का, ही काही साधे भिकारी नाही बरं का. कारण मागच्या महिन्यामध्ये मला पाहिलं आपल्या देशाचे पंतप्रधान मोदी साहेब मला पाहायला आले. हो, मी काही साधे भिकारी नाही. हो, मोदी साहेब मला पाहायला आले आणि माझ्याकडे बघून मला मोदी साहेब मला म्हटले, मित्रों, मेरे प्यारे भारतवासियों, भाई और बहनों, मैं इस औरत से शादी करना चाहता हूं, मैं इस औरत से ब्याह करना चाहता हूं. मेरे 125 करोड़ देशवासियों, जब से मैंने इस औरत को देखा है, मेरे दिल में कमल का फूल खिल गया है. मेरे दोस्त, कमल का फूल खिल गया है. मोदी साहेबांना म्हटलं, मोदी साहेब तुमच्यासोबत लगीन नाही जमायचं, मी भाऊसाहेब केळे यांना शब्द दिलाय. हो, मोदी साहेब गेले आणि त्याच्यानंतर मला पाहिला शरद पवार आले. पवार साहेब आले आणि माझ्याकडे बघून मला शरद पवार साहेब मला म्हटले, पवार साहेब म्हटल्यानंतर अगोदर थोडीशी तयारी करावी लागते, तसा आवाज निघत नाही. हो, आवाज जर व्यवस्थित आला तर टाळ्या वाजवा, नाही आला तर माफ करा, कारण रोज दोन दोन कार्यक्रम करून आवाज जाड झालाय. आज सिस्टीम चांगली त्या म्हणा, नाही तर रोज कार्यक्रम कसे पण करावं लागतात, सिस्टीम कशी पण असते. हो, पवार साहेब मला म्हटले,
माझ्या ठिकाणी इथं जमलेले माझे सर्व कार्यकर्ते तसेच समस्त बाभळेश्वर मंडळी यांना सांगू इच्छितो की प्रत्येक पुरुषाच्या पाठीमागे एका स्त्रीचा हात असतो, परंतु काही काही बहादराच्या पाठीमागे दोन दोन स्त्रियांचा हात असतो. या ठिकाणी मला असं सांगावंसं वाटलं, माझ्या सगळ्या पाठीमागे या भिकारीबाईचा हात असावा अशी या ठिकाणी भिकारीबाईला विनंती करतो आणि माझ्या दोन्ही शब्द संपवतो. जय जय महाराष्ट्र.
पवार साहेब गेले, त्याच्यानंतर मला सरपंच पाहायला आले. भारूड जरी बदललं तरी तुम्हाला सोडित नाही. हो, पवार साहेब गेले, त्याच्यानंतर मला पाहायला दादा कोंडके आले. दादा कोंडके कोणाकोणाला माहिती, तंगडे वर करा, आपलं हात वर करा. दादा कोंडके आले आणि मला बघून दादा कोंडके म्हटले, त्यांच्या मावशीला म्हणले दादा कोंडके,
ए मावशे, अगं मावशे मावशे मावशे, अगं बाबळेश्वर मध्ये काय देखणी भिकारी आले? ए मावशे, मला त्या बाईसोबत लगीन करायचंय, लगीन. अगं तिला राणी म्हणून धरतो, राणी. माझ्या पिक्चर मध्ये रोल देतो, रोल.
म्हणलं दादा तुमचं नावच दादा आहे, तुमच्यासोबत लग्न करून तुम्हाला काय नावानं हाक मारू, दादा इकडे या, दादा तिकडे जा. त्यापेक्षा एक काम करा, रक्षाबंधन जवळ आलंय, राखी बांधा, विषय क्लोज. दादा कोंडके गेले आणि त्याच्यानंतर मला पाहिला राजकुमार आले. राजकुमार नेहमीच्या गळा खाजवायच्या अंदाजामध्ये मला पाहून मला म्हटले,
यानी ना तलवार की धार से ना गोलियों की बौछार से बंदा डरता है, यानी अपने बीवी की मार से। यानी हम तुमसे शादी करेंगे, जरूर करेंगे, वो जगह भी हमारी होगी, वो मंडप भी हमारा होगा, वो साउंड सिस्टम भी हमारी होगी। और यानी रही बात दुल्हन की, तो दुल्हन हम खुद होंगी। आ
म्हणलं म्हातार काय बिघडलं बिघडलं का काय? त्याच्यानंतर मला पाहायला निळू फुले आले.
निळू फुले आले आणि माझ्याकडे बघून मला म्हटलं, बाई वाड्यावर या. म्हणलं मुर्दा भाड्याच्या घरात राहून मला वाड्यावर बोलित. हो. त्यानंतर मला पाहिला नाना पाटेकर आले. नाना पाटेकर आले आणि माझ्याकडे बघितलं बघितलं, त्यांच्या अंगामध्ये क्रांतीवीरचं भूत घुसलं. क्रांतीवीरच्या अंदाजामध्ये माझ्याकडे बघून मला म्हटले नाना पाटेकर, एवढंच म्हणले. म्हणलं ना ना तुमच्यासोबत लगीन ना ना. हो. नाना पाटेकर गेले आणि शेवटी सलमान खानला कुठं दम निघतोय. सलमान खान आला की माझ्याकडे पाहिला, मला पाहिला. सलमान खान आला आणि मला पाहून मला म्हटलं, हे बघ बायडे, आपण दोघं लगीन करू. मी म्हणलं सलमान नाही जमायचं. तो म्हटला का नाही जमायचं? मी म्हणलं सलमान, माझ्या आईनं सांगितलंय कुठं बी हिंड पण कोणाला होय म्हणू नको. तो म्हटला हे बघ आता लग्न करील तर तुझ्याशीच करील. मी म्हणलं सलमान नाही जमायचं. तो म्हटला का नाही जमायचं? मी म्हणलं सलमान अरे जरा तुझ्या वयाचा विचार कर, तू माझ्या आजीला पाहायला आलतास, आणखीन तसाच आहेस. तो म्हटला हे बघ आता लगीन करील तो तुझ्याशीच करीन, नाहीतर तसाच राहील. मी म्हणलं तसाच राहा, आणखीन तसाच हिंडतोय. पण काळजी कर नका बरं का, तुम्ही तुम्हाला नाही नाराज करायची. तुमच्यासोबत जाताना थोडं का होईना लग्न करून जाते. कच्छ मच्छ वराह नरसिंह रूपिणी, अहो भक्ता लागी स्तंभ फोडोनी, भक्ता लागी अवतरुणी, अन करकटी उभी राहिली सीमा. बुरगुंडा होईल तुला बुरगुंडा होईल, हा बुरगुंडा होईल तुला बुरगुंडा होईल, आ तुला बी होईल मला बी होईल, हिला बी होईल तिला बी,
ए बुरगुंडा होईल तुला बुरगुंडा होईल, ए बुरगुंडा होईल तुला बुरगुंडा होईल, हे तुला बी होईल मला बी होईल, मला बी होईल तुला बी होईल,
आ तुला बी होईल मला बी होईल, ह्याला बी होईल त्याला बी होईल,
हे तुला बी होईल मला बी होईल, तुला बी होईल याला बी होईल, हे बुरगुंडा होईल तुला बुरगुंडा होईल, हे बुरगुंडा होईल तुला बुरगुंडा होईल.
आ बुरगुंडा होईल तुला बुरगुंडा होईल, आ बुरगुंडा होईल तुला बुरगुंडा होईल, आ वाडगे मा. संयुगाची काके पोतडी, दशावतार खेळे परवडी, सोहम शब्दे बोले चोखडी, माझा शिकून ऐक गे आवडे. अहे गवय तुला ये नथवाले मावशे तुला तुला तुला, चष्मेवाले आजे तुला तुला तुला, सिस्टीमवाल्या दादा तुला तुला तुला, कॅमेरेवाल्या दादा तुला तुला तुला, बुरगुंडा होईल ग बयो तुला बुरगुंडा होईल,
हे बये तुला बुरगुंडा होईल ग, बये तुला बुरगुंडा होईल ग.
आ बुरगुंडा होईल ग तुला, तुला बुरगुंडा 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 होईल ग. ग बय तुला बुरगुंडा होईल ग, बयो तुला बुरगुंडा होईल ग.
ए बये तुला बुरगुंडा होईल ग, बये तुला बुरगुंडा होईल ग.
आ वाडगे मा ऐसा शिकून सांगितला, संती जे जे कार्य केला एका जनार्दनी आनंद झाला आणि माझा शकून कुरकुला देखो निभयो. बुरगुंडा होईल तुला बुरगुंडा होईल,
ए बुरगुंडा होईल तुला बुरगुंडा होईल, ए बुरगुंडा होईल तुला बुरगुंडा होईल.
आ बुरगुंडा होईल तुला बुरगुंडा होईल. आ वाडगे दादांनो, बुरगुंडा बुरगुंडा म्हणजे काय? बुरगुंडा या शब्दाचा अर्थ संत साहित्यामध्ये काय होत आहे का? बुरगुंडा या शब्दाचा अर्थ शाब्दिक घेतला तर बुरगुंडा या शब्दाचा अर्थ होतो तुला मुलगा होईल किंवा मुलगी होईल. पण नाथ महाराज या ठिकाणी म्हणतात या ठिकाणी बसलेल्या सर्वांनाच बुरगुंडा होईल. हो, मग प्रश्न पडेल सर्वांना बुरगुंडा होईल कसा? म्हाताऱ्याला म्हातारीला माणसाला बुरगुंडा होईल का? महाराज म्हणतात होईल. मग कोणता बुरगुंडा? तर महाराज म्हणतात ज्ञान नावाचा बुरगुंडा तुला होईल. भगवंताच्या प्राप्तीचं ज्ञान, ईश्वराच्या प्राप्तीचं ज्ञान तुला होईल. हो, पण कधी जर त्या देवाची सेवा करशील, भक्ती करशील, गुरुवर श्रद्धा ठेवशील तर ते तुला ज्ञान झाल्याशिवाय राहणार नाही. जर गुरुवर भक्ती नसेल, गुरुवर श्रद्धा नसेल, निष्ठा नसेल तर तो किती सप्ते केले आणि किती जरी देवाची पूजा केली तरी देव समजणार नाही, त्या देवाचं ज्ञान होणार नाही. पण ज्ञान नावाचा बुरगुंडा प्रश्न पडतो, इथून मग कोणाकोणाच्या पोटी जन्माला आला? महाराज म्हणतात ज्ञान नावाचा बुरगुंडा आळंदीच्या विठ्ठलपंताच्या आणि रुक्मिणीच्या पोटी संत ज्ञानदेव नावाचा बुरगुंडा जन्माला आला. हा ज्ञान नावाचा बुरगुंडा देहूच्या कनकाई आणि बोलोबा यांच्या पोटी जन्माला संत तुकाराम नावाचा बुरगुंडा जन्माला आला. आणि हाच बुरगुंडा राजमाता जिजाऊ आणि शहाजी राजे भोसले यांच्या पोटी छत्रपती शिवाजी महाराज नावाचा बुरगुंडा जन्माला आला. काय केले या बुरगुंड्यानं? न भूतो न भविष्यती, इथून मागे कधी न घडला न पुढे घडेल असा इतिहास माझ्या राजानं घडवला. दादांनो, आई जिजाऊची ही पुण्याई कशी आली हो फळाला, आई जिजाऊची ही पुण्याई कशी आली हो फळाला, तो बापाचा बाप वाघ शिवबा जन्मला, तो बापाचा बाप वाघ शिवबा जन्मला.
तू बापाचा बाप वग शुभा जन्मला, तू बापाचा बाप वग शुभा जन्मला.
टाळी टाळी टाळी. दादांनो, माझ्या शिवबा राजांसारखी रत्न जन्माला यायला आई वडिलांची पुण्याई लागते. दादांनो, अरे माझ्या महाराष्ट्रानं कोणतं पुण्य केलं असेल त्या महाराष्ट्राच्या मातीमध्ये सह्याद्रीच्या कुशीमध्ये माझ्या राजांचा जन्म झाला. दादांनो, आज्ञा होती माझी जिजाऊंची, आज्ञा होती माझी जाऊनची, शपथ घेतली स्वराजाची, जनकल्याणाची शिकवण जगद्गुरु तुकोबाची.
हे जनकल्याणाची शिकवण जगद्गुरु तुकोबाची.
हे तोरण बांधिले स्वराजाचे त्या तोरणा गडाला, तोरण बांधिले स्वराजाचे त्या तोरणा गडाला. बोला छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की. तो बापाचा बाप वाघ शिवबा जन्मेला, तो बापाचा बाप.
शिवा जन्मला तो बाप वाघ शिवबा जन्मला, तो बापाचा बाप वाघ शिवबा जन्मला.
म्हणून दादा अशी मुलं पोटी जन्माला आली पाहिजे, असा बुरगुंडा पोटी जन्माला आला पाहिजे. यासाठी मायबाप मुलांवर संस्कार करणं गरजेचं आहे. कारण आजकालची तरुण लहान लहान मुलं आहेत मोबाईलच्या आरी गेली जातात, मोबाईलवर कार्टून पाहत बसतात, <clears throat> मोबाईलवर गेम खेळत बसतात, पोरं मोबाईलमध्ये व्यस्त झाली जातात. म्हणून नेहमी आईला सांगणं, आईला सांगणे, वडिलाला सांगणे, पोरांच्या हातात मोबाईल कमी द्या, पोरावर संस्कार करा. संस्कार ही काळाची गरज आहे. दुसरी गोष्ट, पोर वाईट संगतीला जाऊन व्यसनाची आहारी गेली. 17-18 वर्षाचा पोरगा गुटखा खाते, तंबाखू खाते, सिगारेट ओढते, अरे दारू पिते, सांगायला लाज वाटते, आणखीन तोंडावर नीट मिशी सुद्धा फुटली नाही, अशी मुलं आज व्यसन करू लागले. म्हणून नेहमी मी सांगत असतो, दारू गांजा मत पियो यारो, अक्कल गुंग हो जाती है, अपने पल्लो के दाम खर्च करो, मुंह में मिट्टी पड जाती है. म्हणून कोणत्याही प्रकारचं व्यसन करू नका. अरे तंबाखू काय खातोय, तंबाखू कसली खातोय, गुटखा कसला खातोय, तुझ्यात हिंमत आहे ना, काजू खाना, बदाम खा, खारी खोबरं खा, अरे व्यायाम कर, ताकद कमवना. पण नाही, मग म्हणतो महाराज 700 रुपये किलो काजू खायला परवडत नाही, 800 रुपये किलो बदाम खायला परवडत नाही. भल्या माणसा, अरे तुझी गुटखा पुडी खातोस ना, तिचा किलो न हिशोब केला तर 25,000 रुपये किलो गुटखा विकतोय मार्केटला. जी विमल पुडी खातोस 30,000 रुपये किलोनं विमल मिळते आज मार्केटला. तुला 30,000 रुपयाची विमल खायला परवडते, 25,000 रुपये किलोचा गुटखा खायला परवडतो, काजू बदाम परवडत नाहीत. पण म्हणतो महाराज नाही खाणार, 700 रुपये किलोचा काजू खाणार नाही, 800 रुपये किलोचा बदाम खाणार नाही, मग 25,000 रुपये किलोचा गु खाईल. मी काही वाईट सांगत नाही, वाईट बोलत नाही. त्याचं नावच आहे पापोरांनो, काय गु ट खा, गु गु गुवर जोर द्यायचा, त्याला खालून अंडरपॅन्ट घालायची, आपलं अंडरलाईन करायची, गु ट खा. खाणाऱ्याला म्हणाव फक्त मधला ट काढ, काय होतंय? खुशाल खा म्हणा, पुढेमध्ये फिल्टर होऊन आलाय. अरे येडी हळद, अरे एकीकडे आमचं यान चंद्रावर गेलं, अरे एकीकडे माझ्या भारत देशाने चंद्रावर सॉफ्ट लँडिंग केली, अरे नासाला सुद्धा धडकी भरेल अशी कामगिरी माझ्या भारताने केली दादांनो. काय सामान्य देशामध्ये तुम्ही आम्ही जन्माला आलेली माणसं नाही दादांनो, परंतु याच देशातील तरुणांना काय खावं आणि काय प्यावं याचं भान सुद्धा राहिलं नाही. म्हणून जाम पर जाम पीने से क्या फायदा. दारू सकाळी प्याला संध्याकाळी उतरल, अरे रात्री प्याला सकाळी उतरती, त्यात नशाच काय महाराज, 7-8 घंट्याची नशा आहे त्याच्यामध्ये. हो, माणसानं नशा अशी उतरणारी नाही केली पाहिजे, मग अशी चढणारी नशा केली पाहिजे दादा. जी नशा केली माझ्या ज्ञानोबरायनं, माझ्या तुकोबरायनं, छत्रपती शिवाजीराजानं, माझ्या धर्मवीर संभाजीराजानं जी नशा केली दादांनो, हा साधी नशा नव्हती दादांनो. अरे प्राण सोडला पण धर्म नाही सोडला, याला म्हणायचं नशा. हा म्हणून अशी नशा महाराज तरुणानं केली पाहिजे, समाजसेवेची, देशसेवेची, हो ही गावाची सेवेची दादून, ह्याला नशा म्हणायचं. म्हणून जाम पर जाम पीने से क्या फायदा, रात बीती सुबह उतर जाएगी. जाम पर जाम पीने से क्या फायदा, रात बीती सुबह उतर जाएगी. तू एक बार हरिनाम का प्याला तो पी के देख, अरे तेरी जिंदगी सुधर जाएगी, तेरी जिंदगी सुधर जाएगी. म्हणून कुठल्याही प्रकारचं व्यसन करू नका. अहे ऐक मर्दार, स्वतःला मर्द म्हणून घेतो, दारूच्या अड्ड्यावर जातो, दारू पितो, घरी येतो, आईला उलट बोलतो, बहिणीला उलट बोलतो, बापाला उलट बोलतो, आपल्या बायकोला मारतो. अरे स्वतःला मर्द म्हणून घेतो. ऐक गडे मर्दा, ऐक मर्दार, दारू पिऊन फिरशील आणि ह्या रस्त्यावर कुठं बी मरशील. हा या रस्त्यावर कुठं बी मरशील, या रस्त्यावर कुठं बी मरशील. टाळी टाळी.
ऐक मर्दार दारू पिऊन फिरशील, या रस्त्यावर कुठं बी मरशील र, या रस्त्यावर कुठं बी मरशील र, या रस्त्यावर कुठं बी मरशील र.
आहा, आमच्या गावात प्रकार झाला बरं का, बारीक. आमच्या गावामध्ये घडलेली एक सत्य घटना आहे. आमच्या गावात प्रकार झाला, एक दारुड्या भलती प्याला, रातभर गोंधळ त्यानं केला आणि 5 वाजता सकाळी मेला.
हे 5 वाजता सकाळी मेला, 5 वाजता सकाळी मेला.
म्हणून हिच्या नादान हिच्या नादान, अरे नादान हिच्या नादान, अरे बरबाद होशील या रस्त्यावर राहा,
या रस्त्यावर कुठं बी मरशील र, या रस्त्यावर कुठं बी मरशील र, या रस्त्यावर कुठं बी मरशील र.
या रस्त्यावर राहा. म्हणून म्हणून कुठल्याही प्रकारचं व्यसन करू नका. अरे दादा नको लागो दारूच्या नादा, अरे दादा नको लागो दारूच्या नादा.
हे दादा, हे दादा नको लागू दारूच्या नादा, दादा नको लागू दारूच्या नादा,
अरे बायको लेकर भिकेला लावली, हा हे बायको लेकर भिकेला लावली, सोडू नका मग धंदा धंदा धंदा. दादा नको लागो दारूच्या.
दारूच्या नादा, रे दादा नको लागू दारूच्या नादा,
आवो आवो या दारूचा नाद लय वाईट, आणि रोज रोज पिऊन हा होतोय ताईट. आवो याला वर जाण्याची लई घाई, आवो सकाळी 5 वाजताच गेला बाई. आवो त्याच्या तोंडात बाटली तशीच होती ताई, आणि त्याच्या पिंडाला कावळा शिवला नाही. अहो त्याची बायको रडती धाई धाई, मला मुंबईला नेतो म्हणला होता, दादा कोंडकाचा पिक्चर धावतो म्हणला होता, लेकरा बाळांना कपडे घेतो म्हणला होता, आणि कसा विसरून गेला वादा. अरे दादा नको लागो दारूच्या नादा.
दादा नको लागू दारूच्या नादा, रे दादा नको लागू दारूच्या नादा,
आरडून वरडून डोकं आपटून सांगतोय हा गोविंदा, आरडून वरडून डोकं आपटून सांगतोय हा गोविंदा गोविंदा गोविंदा. दादा नको लागो दारू.
दादा नको लागू दारूच्या नादा, अरे दादा नको लागू दारूच्या नादा, रे दादा नको लागू दारूच्या नादा.
आवो म्हणून भल्या माणसं कुठल्याही प्रकारचं व्यसन करू नका, ज्यांना आपल्या जीवनाची बरबादी होईल, आपल्या आयुष्याची राख रांगोळी होईल असं वर्तन कधी करू नका. हो, पवित्र अशी तुळशीची माळ गळ्यामध्ये घाला, आळंदी पंढरपूरची वारी करा. हो, सुंदर भगवंताचं नामस्मरण करायला शिका. पण काय काय माणसं म्हणतात, महाराज आम्हाला नाही आळंदीला जाता यायचं, नाही गळ्यामध्ये पवित्र अशी तुळशीची माळ घालता यायची. त्यांना माझं सांगणं दादा, नाही तुला पंढरपूरला एक वेळ जाता आलं तरी चालेल, एक वेळ नाही आळंदीला जाता आलं तरी चालेल बरं का, गळ्यामध्ये नाही पवित्र अशी तुळशीची माळ घालता आली तरी चालेल, परंतु भल्या माणसा जन्म जीवनामध्ये एक गोष्ट करायला विसरू नको आणि ती म्हणजे मात्या पित्याची सेवा. जन्मदात्या मात्या पित्याची सोया सेवा कर. पंढरपूरला सुद्धा जायचं गरज नाही. माझ्या तुकडोजी महाराज सांगतात, अरे कशाला रिकामा फिरतं, तुझं घरच नाही का तीर्थ. रोज रोज उपवास धरले आणि घरी आईबाप उपाशी मारले, सांग ना निघतो का त्यांना जीवनाचा अर्थ.
कशाला रिकामा फिरतं, तुझं घरच नाही का तीर्थ. म्हणून दादूनो कशाला जाता दूर, घरी असता पंढरपूर. जन्मदात्या मात्या पित्याची सेवा करा. मोठमोठ्या कीर्तनकाराचे तुम्ही या ठिकाणी कीर्तन ऐकलेत, मोठमोठ्या कीर्तनकारांनी तुम्हाला आईवडिलांचं महत्त्व सांगून गेले असतील. मी काही तुम्हाला सांगून जास्त वेळ वाया घालत बसत नाही. सर्वांनी प्रेमाने एकदा 2 मिनिटं भजन करायचं आहे. फ्रेश व्हा सगळे. आता झालंय कार्यक्रम उरकत आलाय, सर्वांनी प्रेमानं भजन करा. आत्तापर्यंत जसं तुम्ही भजन, तुम्ही मगापासून म्हणता नुसतं भजन कर भजन करच म्हणताय, टाळी वाजवता कारण असतं ना, भजनामध्ये जो माणूस टाळी वाजवतो ना, हो पहिला महिला फायदा बघा टाळीचा किती. पहिला महिला हातावर भाकरी करायच्या, 15-20 मिनिटं त्यांचा हाताचा व्यायाम व्हायचा. कधी म्हातारीला अटॅक येत नव्हता, कधी म्हातारीला कधी बीपी त्याचा हायलो होत नव्हता, शुगर कधी होत नव्हती, कारण व्यायाम होता दादा. काळाच्या ओघामध्ये व्यायाम कमी कमी होत गेला. आज सगळे खेळ मैदानी खेळ नाही राहिले दादा, मोबाईल खेळ झाले. मोबाईलवर कॅरम आला, मोबाईलवर कबड्डी आली, मोबाईलवर क्रिकेट आलं, क्रिकेट राहिलं नाही आता. हो, म्हणून मैदानी खेळ खेळत जावा. आणि महिलांना पण विनंती, जातं गेलं तर ते जातं, त्याचं नावच होतं जातो, ते म्हणलं मी जातो, गेलं. आता जात राहिलं ना, व्यायाम राहिलं नाही, त्याच्यामुळं आज व्यायामाची गरज आहे दादांनो. सर्वांनी प्रेमानं 2 मिनिटं भजन करायचं. तुम्ही जरी रोज 2 मिनिटं जरी देवाचं विठ्ठल विठ्ठल नामस्मरण करून जोरानं टाळी वाजवली ना, अंगाला घाम येईपर्यंत टाळी वाजवली दादांनो, कधीच तुम्हाला अटॅक येणार नाही. हा, तुम्ही मरेपर्यंत जगणार ही गॅरंटी दादांनो. अहे विठ्ठल माझा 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 माझा, विठ्ठल माझा मी विठ्ठल.
मी विठ्ठल माझा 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 विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा.
महिलांनी बघ, महिला टाळी वाजवतात, पुरुष मंडळी काम चुकारपणा करतात. पण एक गोष्ट सांगू का, जे लोक भजनात टाळी वाजवत नाहीत, कीर्तनात टाळी वाजवत नाहीत ना, त्यांना पुढच्या जन्मामध्ये टोल नाक्यावर टाळी वाजवायची वेळ येते. हुशार आहेत का तुम्ही सर्वांनी? असं वाटलं पाहिजे पंढरपूरच्या पांडुरंगाला जाग आली पाहिजे, वा म्हणले पाहिजे, वा बाबळेश्वरकर. विठ्ठल माझा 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 विठ्ठल माझा मी विठ्ठल.
मी विठ्ठल माझा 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 विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा.
हे विठ्ठल माझा विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा, विठ्ठल माझा विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा.
मी विठ्ठल माझा विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा, विठ्ठल माझा विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा.
विठ्ठल माझा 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 विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा.
मी विठ्ठल माझा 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 विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा.
काही काही लोकांनी, काही काही मावशांनी चांगल्या टाळी वाजवली, माझं लक्ष होतं बरं का, पण काही काही मावश्या तिथल्या तिथंच असं करत होत्या. <laughs> विठ्ठल विठ्ठल बा. सर्वांनी चांगलं भजन केलं असं गृहीत धरू. बोलण्याच्या अवघामध्ये एखादा शब्द वाकडा तिकडे गेला असेल, चुकीचा गेला असेल, आईवडिलाचं अंतःकरण माफ करा. तुम्ही माझ्या आईवडिलासारखे, मी तुमच्या लेकरासारखं आहे. बरोबर झालं का? बरोबर बोललो का? हा. काल सरपंच घोटाळा असा झाला बरं का, बोलता पंढरपूर जवळ कार्यक्रम होता, बोलता बोलता उलट झालं, बोलता बोलता बोलून गेलो. सज्जन हो, बोलण्याच्या अवघामध्ये एखादा शब्द वाकडा तिकडे गेला असेल, चुकीचा गेला असेल, मला माफ करा. तुम्ही माझ्या लेकासारखे, मी तुमच्या बापासारखं आहे. तानू तानू हाणलो. बोलताना शब्द जपावे लागतात. चालताना एखादा पाय घसरला तर मी म्हणतो एखादं लय नुकसान न व्हायचं, हात फ्रॅक्चर होईल, पाय फ्रॅक्चर होईल, 2-4 महिन्यात बरा होईल, पण बोलताना जीभ घसरली की माय बाप कार्यक्रम संपतो. म्हणून शब्द सांभाळा. काही बोलून विचार करण्यापेक्षा विचार करून केव्हा बोललेलं केव्हा पण चांगलं. बोलण्याच्या मध्ये करा शब्द वाकडा तिकडा चुकीचा गेला असेल, आईवडिलाचं अंतःकरण माफ करा. कोणाला 4 लेकरं असेल त्यांना मला 5 लेकरू समजून माफ करा. कोणाला 3 असतील त्यांना चौथं समजा, कोणाला 2 असतील त्यांना मला तिसरं लेकरू समजा, कोणाला एकच असेल त्यानं मला दुसरं समजा, कोणाला काहीच नसेल तर त्यानं मला दत्तक घ्या, मला दत्तक घ्या. तुमचा सगळा सातबारा उतारा माझ्या नावचा करा. तुम्ही आळंदी पंढरपूरची वारी करा आणि तिकडंच मारा, असं म्हणणार नाही. सर्वांनी या ठिकाणी परत एकदा ज्यांच्यामुळे मला येण्याचा योग आला, आपल्या गावातील यात्रा कमिटी असेल, सप्ताह कमिटी, पंच कमिटी मंडळी असेल, अध्यक्ष, उपाध्यक्ष, सचिव, सहसचिव, खजिनदार, चेअरमन, व्हाईस चेअरमन, सरपंच, उपसरपंच, माजी सरपंच, सरपंच, ग्रामसेवक, सर्वांच्या ठिकाणी या ठिकाणी दंडवत घालतो, आभार व्यक्त करतो सर्वांचे. आणि या ठिकाणी सेवेला पूर्ण विराम देतो. मावशी कोणी सुद्धा उठायचं नाही. पुंडलिका वरदेव छत्रपती शिवाजी राजांचा गजर झाल्याशिवाय या ठिकाणी कोणी सुद्धा जागा सोडायची नाही. एवढं सांगून जी उठली बरं का, 1 2 3 4 4.5 5.5, हा आता याच्यानंतर जी उठली समजायचं देवाला भेटली. आधीच माझी जीभ काळी बरं का, खरं होतंय. <laughs> अहे विठ्ठल ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली तुका.
ए जणे.